नमस्कार, तर आज आपण आलो आहे सांगोला तालुक्यातील जुनोनी या गावात आणि इथे प्रगतशील शेतकरी आहे इथले, यांच्यावाले भरपूर सारे डाळिंबाचे वेगवेगळे प्रयोग केले यांनी डाळिंबावरती आतापर्यंत. तर आता हा नवीनच एक आपल्याला आगळा वेगळा प्रयोग बघायला भेटतोय. तर एक अ, द्राक्षाच्या स्ट्रक्चरवरती यांनी पूर्ण डाळिंब लावलेलं आहे इथं एक अ, आठ बाय पाचच्या लागवडीवर,
आठ बाय पाच.
आठ बाय पाच वरती. तर मग अ, त्याच्यात वरती क्रॉप कव्हर वगैरे, तर यांच्याकडून आपण विचारू की क्रॉप कव्हरचे काय फायदे.
हम्म.
परत त्यानंतर हे जे त्यांनी सिंगल बूट घेतलं, आपण बघू शकतो हे पूर्ण सिंगल बूट घेतलं त्यांनी. ते बाकीच्या याच्यात मल्टिपल याच्यामध्ये बुडं येते वर, पण याच्यात सिंगल घेतलं आणि त्याला एकावर लावलं, तर याचे पण काय फायदे आणि ते सगळं आपण यांना विचारू. तर अ, सांगा तुम्ही याच्याबद्दल.
नमस्कार, माझं नाव सूर्यकिरण पाटील. अं, म्हणले की क्रॉप कव्हरचे काय फायदा, तर क्रॉप कव्हर कशासाठी, तर डाळिंबावरती असं उन्हाचा चट्टा येऊ नये किंवा जास्त जेव्हा ऊन असतं, सनलाईट जास्त असतं तेव्हा अं, म्हणजे काही इफेक्ट होणे जास्त डाळिंबाच्या फळाला, त्यामुळे ते लावले. आणि दुसरी गोष्ट म्हणजे हे सिंगल खोड ठेवण्यामागचं कारण म्हणजे अं, त्याने काय होतं, जर जास्त खोड असली तर ज्या खोडाची जास्त पॉवर आहे त्या खोडालाच फक्त म्हणजे साईज येते, मालाला साईज येते.
हम्म.
आणि हे सिंगल खोड लावण्यामागचं म्हणजे अं, झाडं पण जास्त बसतात आणि स्प्रेइंगला सुद्धा अडचण येत नाही, दाटीवाटी होत नाही जास्त. आणि हे जे कापड लावलंय ते कापड हेच आहे, क्रॉप कव्हरचंच कापड आहे. अं, ह्याला म्हणजे फुटवा येऊ नये खालून, खोडाला फुटवा येऊ नये खालून म्हणून ते गुंडाळले.
हम्म. आणि या द्रा द्राक्ष स्ट्रक्चरच्या काडी आहे, तर यांचं तुम्हाला काडी वर बांधायला काही फायदा होतो का? म्हणजे त्यांनी स्प्रे वगैरे चांगला बसतो असं काही काय कारण?
अं, म्हणजे आता सध्या तर काय करणार आहे आम्ही, हे खालचं काढून टाकणार सगळं आणि हे वर घेणार.
हम्म. हां, इथं पूर्ण. हां
हा, हे पहिलं वर्ष आहे म्हणून खाली ठेवलंय, ग्रोथ जास्त नाही ना सध्या.
हां हां,
ग्रोथ परत वाढवणार पुढच्या वर्षी, इथपर्यंत घेणार पूर्ण पूर्ण छत्रीच करून टाकणार असं.
इथपर्यंत. हम्म. पूर्ण पॅक. ठीक आहे, काही अडचण नाही आला कॅनोपीला?
हो. अडचण नाही, काय नाही.